पाडे मामाला फारुचरचा नमस्कार. तळ तळनेर तळनेरच्या रानामध्ये येईल आम्ही काही वनस्पती पाहायला. ही वनस्पती दिसली, हे पुरं रान जे डोंगर दिसलं, हे पुरं वनस्पतीनं भरेली. याची मा माहिती देऊ राहिलो मी तो मला. मामा ये ओळखून येऊ राहिलं काय म्हणून ही वनस्पती खाली कंद, याला असं कंद येतं एक थोडं छोटं ये उतराच्या पाण्यामध्ये वाढली. याची माहिती द्या आम्हाला काय म्हणून. हे
सलामत.
हे सदामते मामाई हे खाली कंद याला अजून कवळे हे कंद मोठे होते पुढे. याला म्हणता हे सदामते. आमच्या संग हे तळनेरचे नाईक आहे, ना नाईकाला माहीत माहिती आहे, नाईक काढून देते. तुमचं नाव काय नाईक?
संजीव.
स संजय भाऊ नाईक. हे आमचे किशोर भाऊ नाईक. हे रानामध्ये जात असत्या, याला माहिती आहे रानातली पुरी टोटल. हे पुरं रान पुरं वनस्पतीनं भरली. किशोर हातात घेऊन घे. हे पुरं रानानं भरले पाहिजे.